नांदेड जिल्ह्यातलं श्रीक्षेत्र माहूर म्हणजे देवादिदेव प्रभू श्री दत्तात्रेय आणि आई रेणुका देवीचं मूळ पीठ असलेलं आणि प्रभू दत्तात्रेयांच्या निद्रास्थानानं पावन झालेलं असं एक शक्तीस्थान गेल्या अनेक वर्षांपासून येथे तीनही मंदिरे आहेत मात्र येथे तीनही मंदिरांमध्ये भाविकांकरिता भोजनाची व्यवस्था नव्हती कुठल्याही प्रकारचा महाप्रसाद या तीनही मंदिरांमध्ये सर्वसामान्य भाविकांकरिता खुला नव्हता सुमारे सात वर्षांपासून श्री स्वामी समर्थ मंडळ यांनी यासाठी प्रयत्न चालविले होते आणि त्यांच्या प्रयत्नांना नेमकं यश आलं ते दोन हजार वीसच्या च्या दत्त जयंतीला श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाची स्थापना माहूर येथे करण्यात आली आणि दत्त जयंतीच्या पावन मुहूर्तावर या अन्नछत्राला आज सुरुवात करण्यात आलेली आहे हे अन्नछत्र कुठे कसे आणि कुठून कुठून सुरुवात झालेली आहे आणि कोणत्या कोणत्या महाराष्ट्रातील कोणत्या कोणत्या गावांमध्ये हे अन्नछत्र चालवलं जातं यासाठी ही जी संस्थापक मंडळी आहे यांच्याशी आपण आता चर्चा करणार आहोत म्हणजेच मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला देवादिदेव प्रभू दत्तात्रेय यांची जयंतीचे पावन औचित्य साधून श्री, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ नांदेड यांच्या वतीने श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ माहूर यांची येथे स्थापना करण्यात आली आणि दत्त जयंतीच्या पावन मुहूर्तावर या अन्नछत्राची सुरुवात करण्यात आली multimod spam po 福 दररोज माहूर येथे येणाऱ्या भक्तांना श्री देवी मंदिर येथून मोफत पासेसची सुविधा करण्यात आलेली आहे ज्या भाविकांना महाप्रसाद ग्रहण करावयाचा आहे अशा भाविकांनी आई श्री रेणुका देवीचे दर्शन घेतल्यानंतर त्यांना या मोफत पासेस वितरित केल्या जाणार आहेत आणि तदनंतर त्या पासेस घेऊन श्री देवी पायथ्याशी असलेल्या श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ यांच्या वतीने भोजन महाप्रसादाचा लाभ भाविकांना मिळणार आहे गेल्या अनेक वर्षांपासून नांदेड येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या वतीने

नांदेड येथे हा उपक्रम राबविण्यात येत होता मात्र माहूर येथे हा उपक्रम राबविण्यात यावा अशी अनेक भक्तांची इच्छा होती या उपक्रमाला मूर्त रूप ते येत्या दत्त जयंतीला दत्त जयंतीच्या पावन मुहूर्तावर सर्वसामान्य भक्तांकरिता मोफत महाप्रसादाची भोजन व्यवस्था श्री स्वामी अन्नछत्र मंडळ श्री क्षेत्र माहूर यांच्या वतीने करण्यात आलेली आहे या संदर्भात विदर्भ न्यूजने श्री क्षेत्र माहुरे येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या या महाप्रसादाच्या ठिकाणी आपली भेट दिली आणि येथील परिस्थिती समजून घेतली यावेळी श्री स्वामी अन्नछत्र मंडळाचे जे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते त्यांच्याशी चर्चा करण्यात आली श्री स्वामी समर्थ अन्नछत्र सेवेचे जे सेवेकरी आहेत मुक्कावाद हे आपल्या सोबत आहेत मला एक गोष्ट सांगा की, की ही जी अन्नछत्राची सुरुवात आहे ही केव्हा आणि कशी झालेली आहे आणि त्यांची नेमकी संकल्पना पूर्वी काय होती म्हणजे नेमकी नांदेडला सुरुवात केव्हा झाली नांदेडला चौदा वर्षापूर्वी याची सुस्थापना झाली मंदिराची आणि पहिल्या दिवशीपासूनच अन्नदानाचा कार्यक्रम केला जातो आजपर्यंत नॉनस्टॉप अखंड आणि सात्विक जेवण इथं दिले जातं साधारणतः दररोज किती लोकांना स्वामी समर्थ अन्नछत्र सेवेद्वारे अन्न अन्नपूर्ण दिल्या जातात गेल्या पाच वर्षापासून एक हजार लोकांना लोक अन्नदानाचा लाभ घेतात त्यामध्ये विशेष आहे असं की आपण अन्नदान करतो सर्व सुवंत आणि गरीब लोकांना करतो आणि ते जे ठिकाण आहे ते गव्हर्मेंट हॉस्पिटल गुरु गोविंद सिंग हॉस्पिटल नांदेड इथे आणि परवा दोन वर्षापूर्वी काही लोकांनी सजेशन दिलं की वुमन हॉस्पिटललासुद्धा हा उपक्रम तुम्ही ठेवा म्हणून आज दोन वर्षापासून तो उपक्रम पण आमचा ठरवा आता मला दुसरी गोष्ट अशी सांगा की नेमकं माहूर या क्षेत्राची निवड आपण कशी काय केली नाही यामागे व वस्तुस्थिती अशी आहे की दृष्टांतावर कदाचित मीडियाचा किंवा जनरल लोकांचा विश्वास असेल नसेल पण जेव्हा महाराजांनी दृष्टांत दिला की बाबा इथे जाऊन जसं नांदेडला मंदिर करा असा दृष्टांत दिला होता चौदा वर्षाअगोदर आणि तो दृष्टांतानुसार नांदेडला प्रतिष्ठापना झाली करून घेतली मी केली नाही त्यांनी जसं जसं सांगितलं ज्या पद्धतीनं त्या पद्धतीनं हे घडून गेलं आणि अन्नदान पण तिथे चालू करायला सांगितलं आणि त्यानुसार स्वामीसमर्थ मंदिर व अन्नक्षत्र असं आम्ही ही सेवे करूया आणि त्यात अनुषंगाने इथे दत्तप्रभूच्या दृष्टांतानंतर आम्ही मागच्या सात वर्षापासून सातत्याने प्रयत्नात होतो की या ठिकाणी अन्नक्षत्र चालू करायचं वेळोवेळी वड़ आम्ही राजकुमार गोपी जे त्यांनी सगळ्यात मोठं योगदान आम्हाला दिलेलं आहे की बाबा या या भूमीमध्ये जागा उपलब्ध करून दिलेली त्यांचे शतशा आम्ही आम्ही पूर्ण ऋणी आहोत जन्मभर ऋणी आहोत कारण त्यांनी जर आम्हाला जागा उपलब्ध करून दिली नसती तर हे जो आमचं स्वप्न आहे किंवा महाराजांनी जो दृष्टांत दिला होता आम्हाला तर तो सार्थक झाला नसता आणि त्यासाठी हे सगळं काही म्हणजे सात वर्षापासून प्रयत्नाला आज आज हे खऱ्या अर्थाने त्याला रूप आलेलं यश आलेलं आहे आणि आमचा संकल्प असा आहे की प्रसादासोबत पुढचा आमचा असा आहे की इथे गरीब लोकांचे लग्न वगैरे सगळं काही फ्रीमध्ये इथे होणार आहे खूप काही मोठं आमचं नियोजन आहे इथे माहूब क्षेत्रासाठी खूप नियोजन जसं जसं महाराजांनी सांगितलेलं आहे की असं करा तसं करा त्यानुसार हे सगळं काही चालू आहे मी काही वैयक्तिक हे नाही पण आमची टीमवर्क आहे स्वामी समर्थ मंदिर व अन्नक्षेत्राची टीम आहे वाचवाचका आम्ही हे इथे वेगळं अन्नक्षेत्र फक्त मंडळच केलेलं आहे इथे इथे वेगळी ट्रस्ट आहे आणि सगळं काही वेगळं आहे स्वामीसमोर्थ मंदिर व अन्नक्षेत्राशी संबंध नाही आहे पण तिथले सेवेकरी आ आम्ही सगळेजण एकत्र येऊन हा उपक्रम इथे कर। चालू करत म्हणजे चालू केला थँक्यू सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे श्रीक्षेत्र माहूर येथे जागेचे जे दर आहेत हे अगदी गगनाला भेटलेले आहेत श्री रेणुका देवी संस्थानला जाताना अगदी खालच्या भागामध्ये सुमारे सव्वा ते दीड करोड रुपये एकराची जमीन ही राजकुमार भोपी यांनी या स्वामीसमर्थ अन्नछत्राला अगदी नाममात्र शुल्क आकारून दिलेली आहे राजकुमारजी मला एक गोष्ट सांगा की ज्यावेळेस आपल्याजवळ इतकी मान्य महत्त्व मोक्याची ठिकाण मोक्याची जागा असताना आपण नाममात्र शुल्क दर घेऊन ही जमीन कशी काय म्हणजे आपल्याला ही स्फूर्ती कशी काय मिळाली प्रेरणा कशी नाही एकतर आपण रेणुका देवीचे परंपरागत पुजारी आणि त्याच्यातूनही तिचं देणं दुसरं माध्यम कुठलंच न होतं आणि या ठिकाणी हे जे नांदेडची अण्णा स्वामी समर्थ अण्णाक्षेत्राची जी टीम आहे हे माझ्याकडे आले आणि त्यांनी हे प्रस्ताव माझ्याकडे मांडला मी म्हणलं आपण दुसरं आपल्याकडे हे जे आहे देणं हे हे जर जागा त्यांना दिली तर हे निश्चितच पूर्णत्वास जाईल म्हणून मी ही जागा त्यांना दिली याच्यामध्ये जागेच्या किमतीचं किंवा याचा ये विषय येत नाही या ठिकाणी येणारा अंबाबाईचा भक्त तृप्त होतो आणि या ठिकाणी प्रसाद घेऊन तो जातो त्यावेळेला हे अंबाबाईचा उदो हो तो होतो एवढं याच्यातच आमचं समाधान म्हणून या गोष्टीची आम्ही किंमत केलेली नाही श्री रेणुकादेवी पायथ्याशी मातृतीर्थाकडे जाणाऱ्या रस्त्यावर श्री स्वामी समर्थ अन्न मंडळ या भोजन महाप्रसादाच्या ठिकाणी जाऊन प्रत्येक का भाविकास महाप्रसाद मिळू शकतो Thank <laughs> you. अशी माहिती श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी दिलेली आहे सुमारे एक ते दीड करोड रुपये जागा सुद्धा त्यांनी या अन्नछत्रासाठी अगदी नाममात्र शुल्क घेऊन ती या अन्नछत्राला दान दिलेली आहे आणि हे अन्नछत्र वर्षातले तीनशे पासष्ट दिवस अहोरात्र सुरू राहणार आहे या ठिकाणी ज्या भाविकांना मोफत पास पुरविला जाणार आहे श्री क्षेत्र रेणुका देवी संस्थान येथे दर्शन घेतल्यानंतर तिथून जी मोफत पास मिळणार आहे त्या पास घेऊन या अन्नछत्रामध्ये भाविकांना प्रवेश करायचा आहे आणि ही मोफत सुविधा तीनशे पासष्ट दिवस श्री स्वामी समर्थ मंडळ नांदेड यांच्या वतीने चालविल्या जात आहे आपल्यापैकी आपण जे आतापर्यंत एकंदरीत सध्याचं दररोज आपली काय अपेक्षा आहे की किती लोक याच्यासाठी लाभ आत्तापर्यंत सकाळपासून जेव्हापासून दुपारी बारा वाजल्यापासून हा उपक्रम झालेला आहे साधारणतः दोन हजार प्लस म्हणजे साधारणतः अडीच हजाराच्या जवळपास लोक आत्तापर्यंत झालेले आहेत आणि आमचं एक्सपेक्टेशन आहे की व साधारणतः साडेतीन ते चार हजार लोकांचा प्रसाद म्हणजे नियोजन आहे दुसरा प्रश्न आपला जो होता की दररोज किती लोक येतील साधारणतः दररोज पंधराशे लोकांचं स्वयंपाक इथे दररोज आम्ही तयार करणार एवढे येतील म्हणजे आता एकच कसं आहे की कोरोना काळामध्ये जे काही शासनाच्या नि नियम अटी जे काय आहे ते प्रत्येक गोष्ट आपण पाहिलं असेल की प्रत्येक गोष्ट सॅनिटायझर मास्क वगैरे म्हणजे आम्ही मॅक्सिमम सोशल डिस्टन्सिंग या सगळ्या गोष्टी हे करून हाताळून कुणालाही कुठलाही त्रास न होता या गोष्टी व्हाव्या हो, त्या दृष्टिकोनातून आमचा हा उपक्रम चालू राहणार आहे सातत्याने चालू राहणार की आमचे मित्र विश्वस्त लक्ष्मीकांतजी गोणे साहेब आहेत हे काही सांगितलं हा उपक्रम जे सुरू केलेला आहे तिथं बऱ्याच जणांची अगोदर सुद्धा इच्छा होती हा उपक्रम आन्न स्वतःचा सुरू करावा पण स्वामींना आम्हाला दृष्टांत दिल्यासारखं आम्ही माउरकरांच्या सेवेतून मा, मा जगदंबेच्या सेवेमध्ये मी आलेलो जगदंबा आम्हाला अशी ताकद देईल की आम्ही कधी कमी पडणार नाही माउरकरच्या सेवेला इथे येणाऱ्या सेवेला कमी पडणार नाही एक सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा श्री क्षेत्र रेणुका देवी संस्थान दत्त शिखर संस्थान अशी मोठे मोठी संस्थाने ही माहूर येथे गेल्या अनेक वर्षांपासून अनेक पिढ्यांपासून कार्यरत आहेत मात्र या ठिकाणी कुठल्याही देवस्थानामध्ये दे भक्तांकरिता मोफत अन्नछत्राची सुविधा ही आजपर्यंत नव्हती श्री रेणुकादेवी संस्थान हे जरी आज, आज प्रशासकीय यंत्रणेनं स्वतःच्या ताब्यामध्ये घेण्यात घेतलेलं असलं तरीसुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून भाविकांना कुठल्याही प्रकारचं चा अन्नछत्र श्री देवी संस्थानने चालविलेलं नाही आणि अशा परिस्थितीमध्ये श्री दत्त जयंतीच्या मार्गशिर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या मुहूर्तावर श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ माहूर आणि नांदेड यांच्या वतीने या अन्नछत्राला आजपासून सुरुवात झालेली आहे विदर्भ न्यूजकरिता संजय घोगरे व अन्वर यांचा हा वृत्तांत